Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
एक दहा पंधरा वर्ष झाले द्राक्षाच्या बागेचं नियोजन करतोय मी. एकदम भारी रिझल्ट येते Rama Agrotech.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotechचा प्रतिनिधी नितीन मुकिंद धुमाळ, मुक्काम पोस्ट बोरीबेल, तालुका दौंड, जिल्हा पुणे. आपण आज आलेलो आहोत श्रीगोंदा येथील पारगाव येथील बागेमध्ये. तर बळीराजा कृषी सेवा केंद्र पारगाव यांच्या मार्फत या बागेचं नियोजन झालेलं आहे. या पारगाव भागामध्ये आपले Rama Agrotechचे प्रतिनिधी बळीरा बळीराजा कृषी सेवा केंद्राचे मालक यांची आपण ओळख करून घेऊ. सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी विनोद दत्तात्रय सांगळे.
नमस्कार. तर मित्रांनो, या द्राक्षाच्या बागेसाठी आपण Rama Agrotechचे प्रतिनिधी पारगाव मधील हे सर विनोद दत्तात्रय सांगळे, बळीराजा कृषी सेवा केंद्र यांच्या मार्फत आपण या द्राक्ष बागेसाठी पूर्ण पहिल्यापासून शेड्यूल हे आपण वापरलेलं आहे Rama Agrotechचं. तर शेतकऱ्यांकडनं आपण माहिती जाणून घेऊया द्राक्ष बागेतील समस्या आणि पहिल्यापासून जे तुम्ही रासायनिक वरती यूज करत होता, आता Rama Agrotechचं प्रॉडक्ट वापरल्यानंतर त्यांना काय काय फायदा झालाय किंवा त्यांच्या द्राक्ष बागेमध्ये काय काय आमूलाग्र बदल झालाय हे आपण स्वतः समक्ष शेतकऱ्यांकडूनच माहिती करून घेऊया. तुम्ही आमच्या तमाम शेतकऱ्यांना आपली ओळख करून द्या.
माझे नाव अशोक सुरेश सांगळे, पारगाव सुद्रिक, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.
बरं, आता आपण द्राक्षाचं जे बागेचं आपण नियोजन केलंय, ही किती दिवसापासून तुम्ही द्राक्षाची बाग करताय?
एक दहा पंधरा वर्ष झाले द्राक्षाच्या बागेचं नियोजन करतोय मी.
बरं, दहा पंधरा वर्षामध्ये तुम्हाला आता Rama Agrotechचं प्रॉडक्ट तुम्ही यंदाच यूज केलंय समजा आपलं.
हा, ह्याच वर्षी यूज केलेले आहे.
बरं, प्रॉडक्ट आपण पहिल्यांदा द्राक्ष स्पेशल सोडलंय.
हा, द्राक्ष स्पेशल पहिल्यांदा द्राक्ष स्पेशल सोडले.
बरं, द्राक्ष स्पेशल सोडल्यानंतर ना तुमच्या मण्यांची संख्या किंवा तुमच्या लांबी वगैरे कसं काय, तुम्हाला काय बदल वाटला?
मण्यांची साईज फ वाढली, लांबी बी वाढली, फुगवण हा फुगवण वाढली आणि लांबी बी वाढली, पॉईंट निघाला,
लांबी वाढली, हा पॉइंटमध्ये फरक पडला.
पॉईंटमध्ये फरक पडला.
आणि सायझर आणि सृष्टी सोडल्यानंतर साईजमध्ये आणि वजनामध्ये
वजनामध्ये बी आता करताना समजून येईन आम्हाला.
म्हणजे हार्वेस्टिंग करताना तुम्हाला समजून येईल. हा,
चांगला एकदम भारी रिझल्ट येते Rama Agrotechचे.
प्रॉडक्ट यूज कराय कसे आहेत, स्वस्त आहेत का महाग आहेत?
तसे स्वस्त आहेत.
स्वस्त आहेत ना,
हां, हे प्रॉडक्ट वापरण्यासाठी स्वस्त आहे आणि जैविक आहेत ना,
जैविक आहेत, त्यामुळे जमिनीला बी कुठली हानी नाही.
नाही त्याच्यामुळे आम्ही ते प्रॉडक्ट वापरतो. आता इथून पुढे दरवर्षी वापरलं वापरणार आहेत आम्ही.
सुरुवातीपासून म्हणजे कसं कसं नियोजन केलं तुम्ही? आता आता ह्यालाच वापरलं तर
आता आता प आत्ताच आलं आहे ना ते, म्हणजे आता अवेलेबल झाले, त्यामुळे आम्ही एक महिन्यापासून वापरायला चालू केले.
हा, तर शेतकरी मित्रांनो, आपण बघितलं ह्या द्राक्ष बागेतील हा पहिला व्हिडिओ आहे.
ज्यावेळेस हार्वेस्टिंग होईल त्यावेळेस आपण पुन्हा एकदा शेतकऱ्यांना जाणून घेणार आहोत की द्राक्षाची साईज आणि वजनामध्ये आपलं रामा ॲग्रोटेकचं प्रॉडक्ट वापरल्यानंतर काय बदल झाला किंवा त्यांना टनेजमध्ये काय बदल झाला. आता आपण पहिल्यांदा यांना द्राक्ष स्पेशल दिलेलं आहे. आता नवीन ह्या साईजसाठी आपण बायोसृष्टी रामा ॲग्रोटेकचं व सायझर देत आहोत. हे सोडल्यानंतर ज्यावेळेस हार्वेस्टिंग होईल त्यावेळेस आपण जाणून घेऊया वजनामध्ये किंवा कसा बदल वाटतोय तो. धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद. धन्यवाद.